आता बातमी आहे बारामतीमधून. बारामतीमध्ये आता मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आणि याची सुरुवात म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष कार्यालयाचं उद्घाटन खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते बारामतीत पार पडलं आहे. बारामती शहरात शरद पवार गट राजकीय मोर्चे बांधणीसाठी आता सक्रिय झालाय. बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकारिणी पदांच्या निवडी देखील झाल्या. याला युवकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष कार्यालय देखील तयार करण्यात आलंय. दरम्यान याचं उद्घाटन खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते पार पडलंय. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे काय म्हणाल्यात पाहूयात.
आज कशा पद्धतीने उत्साह कार्यकर्त्यांमध्ये?
उत्साह असं नाही हो, आम्ही जनसेवेसाठी आणि लोकांची सेवा करण्यासाठी राजकारणात आलेलो आहोत. त्याच्यामुळे लोकांची सेवा करण्यासाठी ही लोकांची वास्तू आहे, ऑफिस नाही. हे प्रत्येक महिलेचं माहेर आहे आणि प्रत्येक भावाचं हक्काचं घर आहे. बारामतीतल्या सगळ्या समस्त मायबाप जनतेला हक्काची वास्तू कुठली असेल तर हे ऑफिस असेल. त्यांनी हक्काने इथे यावं, सुखदुःखाच्या गोष्टी कराव्या, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रांजळ प्रयत्न आमच्याकडून होईल. पण ही जागा अशीच असली पाहिजे, ही वास्तू. तुम्ही लोकेशन त्याचं बघा आणि इतकं अप्रतिम ऑफिस आहे. म्हणजे ह्याच्यात आदरणीय पवार साहेबांचं 6 दशकाचं जे बारामतीचं नातं साहेबांची आणि साहेबांचं नातं बारामतीशी, ते या वास्तूमध्ये आल्यावर ती जी एनर्जी आहे ती इतकी छान आहे. म्हणजे माझ्या लहानपणापासून बारामतीच्या ज्या सुंदर आठवणी आहेत त्या या वास्तूमध्ये आल्यावर मला जाणवल्या.
नाही, नार्वेकरांनी दोघांना समान हे केलेलं आहे, तर तुम्ही राष्ट्रवादीचे जेवढे बारामतीचे कार्य त्याचे हक्क दाखवणार आहे का?
मी तुम्हाला सांगू, माझा स्वभावच नाही हक्क दाखवायचा. हक्क दाखवण्यात काय मजा आहे, लोकांचं प्रेम मिळवण्यात जास्त मजा असते.
काही जिरायत भागातील पाण्याचा प्रश्न अजून सुटलेला नाही. आपण देखील जिरायत भागातील शेतकऱ्यांशी किंवा नागरिकांशी चर्चा केली, भेटलाय का?
मी 2 दिवसापूर्वी पण जाऊन आले त्या भागामध्ये आणि मी दर सोमवारी त्यांचा रिव्ह्यू इरिगेशन खात्याबरोबर घेते. तिथले सगळे जे स्थानिक लोक आहेत आणि प्रशासन आणि मी, आम्ही रेग्युलर त्याचा फॉलोअप करतो. आणि त्या डिपार्टमेंटचे मंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री या दोघांनीही मी कॉन्टॅक्ट केलेलं आहे. मी माननीय अजितदादा पालकमंत्री म्हणून कॉन्टॅक्ट केलं आणि देवेंद्र फडणवीसजी त्यांच्याकडे हे इरिगेशनचं डिपार्टमेंट आहे म्हणून त्यांच्या दोघांच्या ऑफिसमध्ये मी अनेक वेळा स्वतः याचा फॉलोअप केला आहे. आणि माननीय देवेंद्रजींचेही मी मनपूर्वक आभार मानते की जेव्हा जेव्हा मी देवेंद्रजींना फोन करते त्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीने फोन येतो आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ते पालकमंत्र्यांशी बोलून त्याच्यातून मार्ग काढतील. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्हाला
राज्य मागासवर्ग
ताई, आपण सभा घेणार आहे का बारामतीत आता?
घाई आहे का, घेऊ ना सभा, घेऊ ना, घाई काय आहे?
पवार कुटुंबामध्ये विकासाच्या संदर्भात श्रेयवादावरून लढाई सुरू आहे. आता लवकरच बारामतीतले विविध उद्घाटनाचा कार्यक्रम देखील आखला गेलेला आहे. काय काय सांगा?
माझ्या खिशातून पैसे देत नाही हो मी. हे सर्वसामान्य मायबाप जनतेने मला खासदार केलं आणि त्यामुळे जो तो निधी येतो केंद्र किंवा महाराष्ट्र सरकारकडून तो सरकारचा निधी असतो आणि आमची नैतिक जबाबदारी असते की लोकांच्या सेवेसाठी तो वापरावा.
ताई, आता तुम्ही सांगितलं की पाणी टंचाईसाठी निवारणासाठी फडणवीसांशी बोलत आहे तुम्ही आणि
नाही नाही, मी दोघांची, मी दादांनाही फोन केला आणि फडणवीसांनाही फोन केला. मला फडणवीसांचा लगेच उलटा फोन आला आणि त्याच्यामुळे ते म्हणाले की ते दादांशी बोलून मार्ग काढतील.
बारामती तालुक्यामध्ये.
राज्य मागासवर्ग आयोगानं मुख्यमंत्र्यांना आता अहवाल दिलेला आहे आणि मुख्यमंत्री असं म्हणतायत की येत्या 2 दिवसामध्ये म्हणजे 20 आणि 21 तारखेला अधिवेशन आहे, मराठा समाजाच्या दृष्टीने चांगला निर्णय घेतला जाईल. काय?
मी त्याही रिपोर्ट वाचलेला नाही, त्याच्यामुळे मला त्याच्यावर बोलणं हे योग्य वाटत नाही. पण एक गोष्ट नक्की मी सांगेन की जरांगे पाटलांची तब्येत तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवरनं दिसते की ती खालावते. त्याच्यामुळे या असंवेदनशील ट्रिपल इंजिन खोके सरकारला मी विनंती करेन की जरांगे पाटलांची तातडीने चर्चा करावी. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या ज्या आरक्षणाच्या मागण्या आहेत त्याचा अतिशय गांभीर्याने या सरकारने विचार करावा आणि त्याच्यातून मार्ग काढावा. जो कोणी सरकारमध्ये आत्ता आहे त्यांनी जर आरक्षणाचे प्रश्न सोडवण्यासाठी जर प्रयत्न केले तर आम्ही पूर्ण ताकदीने त्या सरकारच्या बरोबर उभं राहू.
ताई, रुपाली चाकणकर असं म्हणतायत की
Suraj Devkate, Star Maharashtra News, Baramati.